मित्रांसोबत मंडईचा आस्वाद घेऊन झाल्यानंतर रात्रीच्या सुमारास हंगामा पाहून परत येत असताना पांडव हायस्कूलजवळ गौरव मडावी या विद्यार्थ्याचा मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली असून या विद्यार्थ्याचा घात की अपघात अशा चर्चांना ऊत आला आहे. मृतक गौरव मडावी हा RGV high school येथे 10व्या वर्गात शिकत होता. तो सोमवारी येंगलखेडा येथे आपल्या मित्रांसोबत मंडई निमित्ताने आयोजित हंगामा पाहण्यासाठी गेला होता. सोमवारी रात्रीच्या सुमारास हंगामा पाहून थिएटरमधून बाहेर पडल्यानंतर तो परतलाच नाही. गौरव का परतला नाही याबाबत मित्रांनी शोध घेतला. मात्र पहाटे 3 वाजताच्या सुमारास पांडव हायस्कूलजवळ गौरव पडलेल्या अवस्थेत आढळून आला. त्याच्या मित्रांनी आणि त्याच्या पालकांनी त्याला कुरखेडा उपजिल्हा रुग्णालय येथे भरती केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. गौरवचे वडील पोलीस खात्यात नोकरीवर असून तो येथील राणाप्रताप वार्डात आई आणि बहिणीसोबत वास्तव्याला होता. गौरव हा हुशार विद्यार्थी होता. त्याच्या अकाली निधनाने कुटुंबासह RGV हायस्कूलचे विद्यार्थी आणि शिक्षकांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.